स्वाहा. महिमनचई सुधा मधुरती शिवावडी जरी पुनती ब्रह्म तो नवलनाथया.
अजून काय पाहिजे? बस आता डॅ- डॅडीकडे जायचं का मामाकडे जायचं? काय? हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. सो आज आम्ही सकाळी सात वाजताच आलो आहोत मठात. चला, आणि आज रुद्रयाग पण आहे. चला आपण मठात जाऊया, दर्शन घेऊया आणि आपल्या पारायणाला सुरुवात करूया. आधी सो चलो, आल्यावर आधी आपण प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा झाल्या की स्वामींचं दर्शन घेऊ आणि मग आपण सुरुवात करूया. तर चला, आपल्या प्रदक्षिणा झाल्या, आता आपण स्वामी दर्शन करूया. बरे आहेत ना?
हो, अजून गल नाही लावलं मी.
हा?
गल लावलं.
चला, मी आता आलो माझ्या जागेवर आणि मम्मी आहे समोरच. तर चला, आता आपण पूजा वगैरे झालेली आहे, आता वाचनाला सुरुवात करूया. आणि वाचून झाल्यानंतर मग आरती होईल. आरती झाल्यानंतर मग नाश्ता, मग परत वाचायचं आहे. आता आज माझा चालू आहे, तुम्हाला दाखवतो कुठे गेला फुल. माझा चालू आहे त्रेचाळीसवा अध्याय. तर चला, आता थोडंसं वाचन झालं, आता नाश्त्याची वेळ झालेली आहे. तू केला नाश्ता? थांबली ना तशाला. चला मस्तपैकी नाश्ता करूया, थोडंसं वाचन आणि मग रुद्रयाग आहे, रुद्रयागाला बसू. सो इकडे आता रुद्रयागाची तयारी चालू आहे. इकडे
त्यावेळेला काय करायचं, तांदूळ आणि साखर तिथून एक एक्स्ट्रा करून आणायला पाहिजे होती.
सगळं हवनासाठीचं सामान तयार करतायत आणि सगळे बसतायत इथे. तिकडे पारायण चालू आहे आणि इकडे रुद्रयागसाठी तयारी चालू आहे सगळी. सो मी पण बसणार आहे रुद्रयाग करायला. बघूया, मी पाट आणि पुस्तक घेऊन ठेवलंय, पण इकडे जरा अरेंजमेंट चालू आहे म्हणून म्हटलं थोडा वेळ थांबतो इथे.
तर चला आता इथे अ, आवर्तन चालू आहे.
चालू होईल तेव्हा आपण सांगण्यात येईल आपल्याला. आता फक्त आपण नमक आणि चमक घेणार आहोत.
इकडे लेडीज बसलेले आहेत, इथे लेडीज बसले आहेत, इथे पुढे अ, ज्यांना खाली बसता येत नाही ते, आणि इकडे
चला.
शिवशंकर ध्यान.
जेंट्स बसलेत. आणि ते मी चला अ, यागाला सुरुवात झालेली आहे.
ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावसंतं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासेन समन्तात् सुतममरगणे व्याघ्रभूतिवसानं विश्वांज.
रुद्रयाग हे पाप आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी वगैरे असतं. चला पण चालू झालेलं आहे आता.
कृष्णेश तू शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नर सप्तजन्म कृत पाप स्मरेण विनश्यति. सौराष्ट्र सोमनाथाच्च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जैन्यायी महाकालम ओंकार ममलेश्वरम परळ्या वैजनाथाच डाकिन्या भीमशंकरम सेतुबंधे तु रामेश नागेश दा विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालया तु केदारं कृष्णेश तु शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नर सप्तजन्म कृत पापं स्मरेण विगाद महती तुझी श्रुतीची कुणी जाणते मनास न कळे तसे चकित होत भावेदते न व्यक्त जगती तुझे सतस्वरूप साकारतो कवित्व बघतो कडे तव गुणास ना पारतो स्वाहा. महिमनचै सुधा मधुरती शिवावडे जरी पुढती ब्रह्म तो नवलनाथया
स्वाहा.
स्वाहा
ओम अपानो यज्ञेन कल्पताकु स्वाहा.
स्वाहा. ओम व्यानो यज्ञेन कल्पताको स्वाहा.
ओम व्यानो यज्ञेन कल्पताकु स्वाहा. ओम उदानो यज्ञेन कल्पताकु स्वाहा.
ओम उदानो यज्ञेन कल्पताको स्वाहा. ओम समानो यज्ञेन कल्पताको स्वाहा.
ओम समानो यज्ञेन कल्पताकु स्वाहा.
ओम चक्षुषो कल्पताको स्वाहा.
ओम चक्षु यज्ञेन कल्पताकु स्वाहा.
ओम श्रोत्र यज्ञेन कल्पताको स्वाहा.
ओम श्रोत्र यज्ञेन कल्पताकु स्वाहा. ओम वाग यज्ञेन कल्पताकु स्वाहा.
ओम वागयज्ञेन कल्पताको स्वाहा.
ओम मनो यज्ञेन कल्पताकु स्वाहा.
कल्पताको स्वाहा.
ओम आत्मा यज्ञेन कल्पताकु स्वाहा.
ओम आत्मा यज्ञेन कल्पताको स्वाहा.
ओम ब्रह्मा यज्ञेन कल्पताकु स्वाहा.
मगा यज्ञेन कल्पताको स्वाहा.
ओम ज्योतिर्यज्ञेन कल्पताकु स्वाहा. ओम स्वर्यज्ञेन कल्पताकु स्वाहा. ओम पृष्ठयज्ञेन कल्पताकु स्वाहा.
बरोबर बसलेल्या लोकांनी नंतर उठायचं आहे.
चला इकडे अ, झालेला आहे रुद्रयाग झालेला आहे.
पुरुषांनी चला पटकन,
आता हे आपण हवनात जाऊ जायचं, हवन हवनामध्ये घेऊन जायचंय.
मागून कोणीही उठत नाहीये, त्या साईडला जायचं नाही, घाई करू नका.
सो चला आता आपण हवनामध्ये टाकूया. चला मी हवनामध्ये देऊ हे टाकून आलो आणि इथे आता लेडीज सगळ्या लाईनमध्ये एक लाईनमध्ये आहेत. घेतले ना? घेतले.
काय? हो हो. सो चलो आता अं, पारायण कंटिन्यू करू. बाकी आपली मंडळी त्यांचं चालू आहे इथे पारायण.
मोबाईल टाकू नका, मोबाईल हातात धरलाय. चालू नाही शकत. काल आमचा कॅमेरा पडला असता दीदीच्या नाटकात. तो आम्ही कुठे लावलेला नवीन वाला.
चला आता रुद्रयाग झाला. आता सगळे जेवणाला लाईन मध्ये आहेत. इथे अन्नछत्र आहे.
ताईला विचारचा आज काय स्पेशल आहे.
आपण जाऊया, इथे जेवणाची लाईन आहे. तर चला आता मी जेवण घेतलं. इथे झालं तुमचं जेवण? ममता ताई जेवलीस तुम्ही? का तू जेवली? चला <laughs> मी जातो जेवण करून घेतो. तर चला गाईज, माझं आजचं वाचन पूर्ण झालं. माझे टोटल एक्कावन्न अध्याय झाले. उद्या बावन्न बावन्नावा आणि त्रेपन्नावा अध्याय वाचेन. मग माझे माझं गुरुचरित्राचं पारायण पूर्ण होईल. इकडे मम्मीचं अजून वाचन चालू आहे. तोपर्यंत माझं वाचन झालंय. आता तिथे आतमध्ये दहीभात लेपन आहे. सो मी तिकडे जातो दहीभात लेपनाला. सो इकडे दहीभात लेपनाची तयारी झालेली आहे.
धूपं दर्शयामि. नमः. महाविरज दीपं दर्शयामि. नारिकेलं महाफलं समर्पयामि. ओम श्री नमः. महारत्नां समर्पयामि. नमस्कार करून जा तुम्हाला. हा नमस्कारं कुठं उभं राहायचं, बोलतो प्रश्न करायचं, उभं राहायचं, कुठं बोलतो प्रश्न. महाप्रदक्षिणां समर्पयामि.
चला सगळं आता दहीपात्राचे सगळे आता दर्शन घेत आहेत. एका रांगेत सगळ्यांचं दर्शन चालू आहे. चला आता आमचं सगळ्यांचं दर्शन झालं. आता उद्या दत्त जयंती आहे आणि पारायणचा उद्या शेवटचा दिवस असेल. आणि बाबा भेटले. बाबा कसे आहात? <laughs> आणि ते ताई, ताई कशा आहात तुम्ही?
मस्त मस्त. ताईची एवढी धावपळ आहे ना, स्टॉल समलून ताईंची धावते इकडे तिकडे, सेवा पण तशीच करते.
<laughs> ते हो चालेल चालेल. सो चला आता आम्ही दर्शन वगैरे झालं, आता जाऊया आपण घरी. चला भेटूया उद्या.
हो मस्त तयारी.
हो. <laughs> तर गाईज आता मी आलो घरी. आम्ही सकाळी सहाला गेलेलो, ते संध्याकाळी सहाला आलोय. आणि ना तू कोण आहे? टुटू बुवा. टुटू काय आणला मम्मानी तुला? मम्मानी काय आणला?
आणि हिचे कपडे दुसरी ची पिशवी.
तेवढाच होता गाडी.
हा
जवरा पुढची सीट होता तेवढाच आणला मी.
मग टी शर्टची पिशवी नाही आणली?
कुठून?
सफेद पिशवी आहे जाते.
ए टुटू तुला मम्मानी काय आणला?
टी शर्टची पिशवी अजून.
काय आणला सांग रे. हा
हे बघ माझ्या बाबूला काय आणलं बघ. तुला आवडली?
तू कुठे कुठे जायचं? घे घे चावी. कोणती काय कोणती गाडी चावी घेशील? हा काय दे ना. कुठे चावी? कुठे चावी? घे ना चावी, घे जा जा घे जा. इथे चावीच नाही.
बाबू चावी किशन आहे, चावी मामाची किशन.
कुठे चावी नाही आहे? मग ती हा ही ही काय घे ना, ही घे ना, ही घेऊन जाऊ चल आपण. मग ही घेऊन जाऊ बाबाची. व्हाईट बाबांची बाब नाही रे. चल बस. थांब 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 थांब, ये बघ, ये थांब थांब थांब, या खिशात हात घाल. थांब ना, या खिशात हात घाल. नाही आहे काय आप खिशात हात तर घाल. तू घे ना ती भूम नको. चल बस. तर चल आम्ही जातो, एक राऊंड मारून येतो.
चावी आहे कपडा सेम आहे देख शी.
टुटू कोणता कलर आहे? हा काय ब्लॅक? कोण कुठं ब्लॅक कलर दाखव.
हे बघ.
ओ काय रे?
कैसा आहे?
ग्रे. ए ए ए इकडे बघ.
तुला आवडला? तुला आवडला? हे बघ, हे बघ, हे बघ.
दे, ठेवू दे, ठेवू दे, ठेवू का?
हे बाबू,
ठेवू ठेवू.
तुला नाही आवडला?
थंडा कोणाला पाहिजे? तिला ब- ती बघ, तिकडे बघ काय ती बघ. मा- मा- मला मा आली आहे ना. मा मा कधी आली? लोलाला आली? लोलायला आली का? तिला विचार, मा तू लोलायला आली का? जोरात विचार, जोरात.
बाबू, जर मी रात्री येलो नसतो ना, तू अख्खा दिवस उपाशी असता आता.
तू तू तिला सांग, ए मा कस तू कशाला आली? लोलायला आली इथे? विचार तिला, विचार तिला, सांग ना पहिले.
मामाला मार बाबू, मला पण कसं बोलतो.
सांग मामाला नो मारू, सांग पहिले सांग.
मामाला मार.
वाटी धरून त्याला सांगल्या.
येस मारी.
कोणाला ग्लास? तो दीदीला दिला ग तुला?
मला पण.
थंडा.
थंडा फोडू. वन, इकडे बघ, वन टू. माझी आहे.
तो कोणाला?
याच्यात पण देऊ का? कोणाला? टुटूला, टुटूला, टुटूला. बस झाला, बस झाला ना. <laughs> अजून दे, अजून दे, देतो ना, देतो देतो ना. थांब ना, देतो थांब. बापरे, बस झाला, बस झाला, बस झाला.
झाली ना अंगावर.
मामाच्या अंगावर फेकशील का रे? नाही ना. बापरे, कचा आहे, मस्त ना. अजून पाहिजे? बच गुड बॉय. जा मम्माला दे जा.
नाही बच, नाही बच, नाही बच.
मम्माला मम्माला द्यायचा द्यायचा मम्माला द्यायचा थंडा. घे मग बॉटल ने ना, याच्यात भरून देऊ का?
आई आवरू कोणतं?
वरती पकड, वरती पकड, वरती पकड. ग्लास सांडेल नाही तर. तो तो सांडेल बघ. तो तू तू ग्लास कुठे चाललाय तुझा नाचत? थांब ए, हो हो, कपड्यावर नको ठेवू.
ए बाबू, वडापाव खाते का तू? बबडी.
जा मम्माला दे.
वाव, वडापाव आणि थंडा. काय
मा मला तिला ए उठ, तिला उठायला सांग, उठायला सांग.
नको मला, नको मला.
तिच्या अंगावर टाक, थंड अंगावर टाक. <laughs> का रे
त्याला वडापाव खाते की चल आता.
वडापाव खातो का? जा वडापाव खाजा. थांब, सांडवशील.
काय थंड या बी तर आज मस्त ना.
तर चला आम्ही एक राऊंड मारून येतो. कुठे चप्पल तुझी? हा त्याच्यात नाही. तू कुठे ठेवलीस? हा बाहेर. कुठे चप्पल? नाही बाहेर. पण चप्पल आणले का तू? चप्पल आणले? कोणत्या कलरची आहे? हा चल, ब्लॅक नाही ती, व्हाईट आणि ब्लू आहे ना. येडू चल, नको चल चप्पल नको चल. मामा घालेल चल चप्पल दोघांच्या वाट्याची. मीच घालतो चल, तू नको घालू. हा पिंक चल, आम्ही न- बघू चल आपण नंतर बघू चल. सो चलो आम्ही एक राऊंड मारून येतो आता. काय पाहिजे? चप्पल घेऊ पाहिजे मग? चल आपल्या गाडीतून उतरायचा नाहीये. तू थांब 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 थांब. इथे नको, इथे नको, इथे उभं राहा ना, सीटवर उभं राहा. इथे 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 इथे. काय कुठून प- तो नाही पडत. इथे इथे व्हाईट शर्ट आहे ना बाबू हा. थांब थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, थांब एक मिनिट. आता ओके, आता नाही पडत. घे मामा पकडून ठेवेल ना. चल रेडी रेडी करे. इकडे कॅमेऱ्यात हाय कर. हा चलो. हा अच्छा विची काय अजून काय पाहिजे? बस आता डॅ- डॅडीकडे जायचं का मामाकडे जायचं?
डॅडी.
काय डॅडी नो, मामा येच.
डॅडी. नाही मामा.
हा
नाही मामा.
नाही मामा, जा मग मी चाललो, बाय बाय. मी चाललो, बाय बाय. चल मग, चल मग, बस बस, बोल मामा येच.
मामा ये.
हा मामा येस. हा मा मा नो.
आता मा.
थंड पितो का? पेपर बोट पितो?
नाही.
नाही, चल मग. हा काय पाहिजे? काय पाहिजे? थांब, गाडीत बसतो, थांब. अरे खोल जा भाई. ए इसको क्या हुआ? थांब रे. हा खुल्ला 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 खुल्ला. जा आतमध्ये जा, तुझ्या सीटवर मला जागा दे. चलो आम्ही आलो आता घरी. येतो ना मामाकडे? येतो ना? हा नो नो नो. ओके चलो बाय बाय. मी एकटाच जातो मग, बाय बाय.
मी बाय.
हम्म?
Bye bye.
मी मी एकटाच चाललो, बाय बाय. मी चाललो, bye bye.
Bye bye.
Bye bye. तू का आला आता? तू का आला रे? तू का आला मामाकडे? मामाकडे नो कमिंग, ओके? हा येत नाही मामाकडे. मामाकडे मामा जायचा, ओके? मा, मामा जायचा, ओके? तुला मामा जायचा?
बाबा बाय.
जा. मम्माकडे जातो का माकडे जातो?
माझी आहे यो कोणची आहे यो कोणची?
माझी.
हा मला माझ्याकडे बघून
माझी.
आणि यो कोणची आहे यो?
बोल.
मी.
मी म्हणजे माझी बोल ना.
माझी.
मी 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 काय तुझी?
माझी.
तो किंडर जॉय मम्मा तुला घे, मम्माला दे किंडर जॉय.
उद्या बुम जायचे का आपण? हा आपण बुम जायच्या.
तो दुसरा त्याच्यात चॉकलेट आहेत अजून, चॉकलेट आहेत. तर गाईज आता वहिनी आणि केतन भाऊ आले.
कोणाच्या बड्डे?
कोणाचा बर्थडे आहे? Happy birthday.
Happy birthday कर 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 कर.
सेकंड कर. अरे कर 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 कर.
असे कर असे कर असे कर असे. बोल thank you, बोल Thank you.
गुड बॉय. किती तारखेला आहे?
बारा तारखेला.
बारा तारखेला वाघबीळला बड्डे आहे. येऊ मी बड्डेला? अरे तू बड्डे बॉय आमंत्रणच नाही करीत.
ते नवीन घरान सगळ्यांचे तोंडाकर बघते. मला ये ना थंडा घे.
चालेल चालेल येऊ. बालाची अर्धी फॅमिली गेली धाब्यावर जेवायला, बाला येईल.
टाइमपास करायला का तू राह, तू नको जाऊ.
बाय बाय कर.
मस्त राहते. ना.
ए दादा, बाय बाय कर.
हा मग बघ ना आली काय हे?
टेन्शन नाही मग.
तुम्ही हा तरी पण ती मस्त पैकी राहिली.
मी रातचे टाकून जाते ना तीन वाजता जरा मच्छीला.
हा ना.
ए कोण पडला रे? ए कोण पडला? कोण पडला? कसा पडला? ए कोण पडला? कोण पडला? कोण पडला? हट टुटू पडला. हसू का तुला? तुला हसू? तुला हसू? <laughs> ए टुटू पडला. उई तू उई तू उई. काय काय उई बॅड बॉय.